आमदार अमोल खताळांच्या विकास कामाची गती पाहून मुस्लिम समाजही आला धावून. तर मुस्लिम परिसरातील रस्त्याच्या समस्या आमदार खताळ करणार दूर. यापूर्वी पर्याय नव्हता, त्यामुळे आमचा विकास राहिला खुटून, का म्हणाले युवक? बघा सविस्तर न्यूज एन एम पीवर.
आधी मतदान आहे आमच्या लोकांना काही हे नाही, फक्त काम पाहिजे लोकांना. आमच्या इकडच्या लोकांची सगळ्यांची गरज फक्त कामाची. तुम्ही या, तुम्ही पहा लोकांचे.
काम झालंच पाहिजे.
हा.
नमस्कार प्रेक्षकांनो, न्यूज एन एम पीमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. मंडळी, आज आपण बातमी पाहणार आहोत ती संगमनेर शहरातून आणि बातमी आहे ती जोर्वे नाका परिसरातली. प्रेक्षकांनो, काही महिन्यापूर्वी संगमनेर नगरपालिकेच्या हद्दीत असलेल्या एस टी पी प्लॅनसाठी बनवलेल्या भूमिगत गटारांच्या लाईनीमुळे संगमनेर नगरपालिकेने खोदकाम सुरू केले होते. त्यामुळे खोदकाम करत असताना रस्ते देखील खोदले गेले. त्यात काही ठिकाणचे रस्ते दुरुस्त झाले आणि नवीन देखील झाले, मात्र काही भागात आजही रस्ते दुरुस्त केले गेले नाही, तर काही प्रभागात रस्त्याची विकास कामेच झाली नाही. त्यामुळे त्या त्या परिसरातील स्थानिक नागरिकांना याचा नाहक त्रास सहन करावा लागत असून त्याबाबत आज संगमनेर तालुक्याचे नवनिर्वाचित आमदार अमोल खताळ यांना निवेदनाद्वारे आपण आमच्या परिसरातला रस्त्याचा विकास करावा, खराब झालेले रस्ते दुरुस्त करण्यात यावे, तसेच ज्या परिसरात रस्ते नाही त्या परिसरात नवीन रस्त्यांना मंजुरी मिळवून देत नागरिकांच्या समस्येचे समाधान करावे, अशा आशयाचे निवेदन आज आमदार अमोल खताळ यांना देण्यात आले आहे. निवेदनात म्हटले आहे की संगमनेर नगर परिषदेच्या हद्दीत नाशिक पुणे हायवे लगत असलेल्या जोर्वे रोड, रहिमतनगर, मुळे बिल्डिंग, उम्मतनगर परिसरात आम्ही नागरिक राहत आहोत. गेल्या काही वर्षापासून एस टी पी भूमिगत गटारीचे कामे सुरू झाली होती, ती कामे पूर्ण झालेली आहेत. मात्र त्या कामामुळे इथल्या रस्त्याची अवस्था अत्यंत दुर्दैवी झाली आहे. तरी आपण आमचे लोकप्रिय प्रतिनिधी आमदार आहात, आपण आमच्या विनंतीस विचारपूर्वक घेऊन या परिसरातील स्थानिक नागरिकांची अडचण दूर करावी, तसेच सदर रस्ता लवकरात लवकर दुरुस्त करण्यात यावा अशी कळकळीची विनंती आहे. तरी आम्हा सर्वांना विश्वास आहे की आपण आमच्या या अर्जाचा गांभीर्यपूर्ण विचार करून आम्हा नागरिकांना सहकार्य कराल, अशा आशयाचे निवेदन आज दिले आहे. तर आमदार अमोल खताळ यांनी देखील निवेदन स्वीकारत तात्काळ निवेदनाची दखल घेतली जाईल, येत्या दोन ते तीन दिवसात अधिकाऱ्यांना सूचना करून तुमच्या समस्या सोडवल्या जातील असे देखील आश्वासन दिले आहे. तर जरी मला तालुक्यातील कुठल्या भागात मते मिळाली नाही तरी देखील मला विकास संपूर्ण शहराचा व तालुक्याचा करायचाच आहे. त्यामुळे कोणीही असं समजू नये की आपल्या ज्या काही समस्या असल्या तर नक्कीच आमच्यासमोर मांडाव्या, असे देखील आमदार अमोल खताळ यांनी यावेळी सांगितले आहे. तर यावेळी आमदार अमोल खताळ यांच्याशी भेट घेऊन चर्चा करत असताना काही नागरिकांनी असे देखील सांगितले की साहेब, या अगोदर देखील आमच्या परिसरात योग्य ती विकास कामे झालीच नाही किंवा जे कोणी प्रस्थापित होते त्यांनी आमच्या परिसरात रस्ते असो किंवा इतर कुठल्याही विकास कामाबाबत कधीही विचार केला नाही. त्यामुळे आम्हाला खंत आहे की आमच्या परिसरात तुम्हाला मतदानावेळी मदत केली गेली नाही, परंतु प्रस्थापितांच्या विरोधात देखील कोणी नसल्यामुळे आमच्या परिसरातील नागरिकांना देखील नाईलाज होता. परंतु आता तुम्ही आले आहात आणि तुमच्या विकास कामाची गती बघून आमच्यात देखील एक विश्वास निर्माण झाला आहे. त्यामुळे आज आम्ही तुमची भेट घेण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. साहेब, तुम्ही आमच्या परिसरात देखील भेटीगाठी द्या, नक्कीच तुम्हाला प्रतिसाद मिळेल. या अगोदर पर्याय नव्हता, मात्र आता पर्याय आम्हाला देखील मिळालेला आहे, अशी खंत व्यक्त करत निवेदन देण्यासाठी आलेल्या तरुणांनी आपले मत व्यक्त केले आहे. तर सदर निवेदन देतावेळी नुकतेच शिवसेनेत प्रवेश केलेले मजरभाई शेख सह जुनेद शेख, शकील शेख, अझर शेख, जाहिद शेख, फरहान शेख, दानिश शेख, वसीम शेख, रियाज शेख, जमीर शेख, नूर शेख, आसिफ शेख, साकिब शेख आदी युवक उपस्थित होते. बघा सविस्तर न्यूज एन एम पीच्या माध्यमातून काय म्हणताय, काय मत व्यक्त केलेलं आहे या युवकांनी.
आधी मतदान आहे आमच्या लोकांचं, काही हे नाही, फक्त काम पाहिजे लोकांना. आमच्या इकडच्या लोकांची सगळ्यांची गरज फक्त कामाची.
शंभर टक्के. अरे काय म्हणतो, काम झालंच पाहिजे.
तुम्ही या, तुम्ही पहा लोकांचे. हा हा
मी जसं मी त्यांनी त्यांच्या घरापुढचा रस्ता केला तसं तुमच्या घरापुढचा का नाही राहिला?
हा का नाही केलं?
झाला पाहिजे ना. त्यांच्या घरापाशी लाईटी आहे, त्यांच्या घरापाशी सगळं आहे.
पूर्ण वरून रस्ता पूर्ण पाणी खाली येतो आणि पूर्ण घरासमोर जमून जातो. पावसामुळे तर यायचे जायचे हाल, एवढी परिस्थिती खराब आहे.
मी पंधरा वीस दिवसापूर्वी सगळा आढावा घेतला. तुमच्या भागातला सुद्धा, जोरवे सुद्धा, त्याचबरोबर सगळा जोरवे सगळा काय करू तुमच्याकडे सगळीकडे डबके.
हम्म.
कसं आहे दादा, आता निधी द्यायचा अधिकार यांना राहिलाच नाही पाहिजे, ते देऊ शकत नाही.
हा हा महापालिका.
आज नगरपालिकेचे जे काही आज प्रशासक आहे, वैशिष्ट्यपूर्ण असेल, नगरस्थान असेल, तो दुसरा कुठलाही निधी आणायचा म्हणला तर आमदाराच्या पत्राशिवाय होत नाही. आपण शिंदे साहेबांना पत्र लिहिलंय, त्यामध्ये तुमच्या भागातील आठ ते नऊ रस्ते सिमेंट कॉन्क्रीट करण्याचा प्रस्ताव दिला. माझा प्लॅन काय आहे का, ठीक आहे, एकाच रस्त्यावरती दहा वेळेस तुम्ही माझ्याकडे नाही आले पाहिजे.
बरोबर आहे, बरोबर.
एकदा आले तुम्ही, हे माझं कर्तव्य आहे, त्याच्यामध्ये मार्ग काढणं आणि तो रस्ता
आणि साहेब तुम्हाला हे पण सांगतो, लोक इच्छुक आहे तुमच्यासाठी. तुम्ही एकदा पण आले तर लोक तुमच्यासाठी इच्छुक आहे.
हा
तसं लोकांचं म्हणणं आहे का साहेब एकदा यायला पाहिजे. साहेब आले तर आम्ही सगळं त्यांच्या पाठी गंभीरपणे उभे आहे, काय अडचण नाही तुम्हाला.
यायला आम्हाला अडचण नव्हती.
हा
यायला आमच्याकडे चार पाच ठिकाणी फिक्स होते.
हा हा हा
शरदभाई झाले, शौकतभाई झाले, काजी आला. दुसरे लोक आम्हाला बोलत नव्हते कधी. आता तुम्ही लोकांनी बोलवलं तर आम्ही येणार, तुमचे कामं करणार.
हम्म.
आम्ही काय म्हणतो, आपल्याला कधी त्याच्यात पडायचं नाही, वादविवादात पडायचं नाही, याच्यात पडायचं नाही.
नाही नाही बरोबर आहे.
परंतु जो चांगला आहे, जो चांगल्या पद्धतीने काम करतोय, त्याचा विकास करायचा हा ते टार्गेट आहे.
हम्म.
आमच्यात आहे, तुमच्यात आहे, त्यांचा उद्ध्वस्त करायचा आपल्याला.